राहुरी तालुक्यामधील टाकळीमिया इथे गवत खुरपत असताना तोल जाऊन विहिरीमध्ये पडल्यामुळे सगेरा मोगल या महिलेचा मृत्यू झालाय. सात मार्च रोजी सकाळी ही घटना घडली आहे. राहुरी तालुक्यामधील टाकळीमिया इथे गवत खुरपत असताना तोल जाऊन विहिरीमध्ये पडलेल्या सगेरा मोगल या महिलेचा मृत्यू झालाय. सात मार्च रोजी सकाळी ही घटना घडली. याबाबत राहुरी पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सगेरा फारुख मोगल असं मयत महिलेचं नाव आहे. सगेरा मोगल ही महिला सात मार्च रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान इतर काही महिलांच्या सोबत खुरपणीच्या कामासाठी गेली होती. गवत खुरपत असताना शेजारीच असलेले रामचंद्र कुलकर्णी यांच्या विहिरीमध्ये तिचा तोल गेल्यामुळे ती विहिरीमध्ये पडली. त्यावेळी तिच्यासोबत असलेल्या इतर महिलांनी आरडाओरडा केला आणि यावेळी इस्माईल शेख, अल्ताफ मोगल, आरिफ मोगल, राहुल करपे यांनी विहिरीकडे धाव घेतली आणि विहिरीमध्ये उड्या मारून सगेरा मोगल हिचा शोध घेतला. काही वेळानंतर तिला विहिरीमधनं बाहेर काढण्यात आलं आणि तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी तिला उपचारांपूर्वीच मयत घोषित केलाय अशी माहिती मिळाली आहे. सगेरा मोगल यांच्या पश्चात पती आणि छोटी छोटी तीन मुलं आहेत. तिच्या अकस्मात मृत्यूनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान पोलीस हवालदार अनिल गायकवाड, प्रभाकर शिरसाट, गणेश फाटक यांनी घटनेचा पंचनामा केलाय. शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराजे गाडे यांनी मृत महिलेच्या नातेवाईकांना भेट देऊन त्यांचं सांत्वन केलंय. या घटनेबाबत राहुरी पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान पुढील तपास पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.